नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण सोयाबीनच्या शेतामध्ये आहे. आता सोयाबीनवरती जो पण आपल्याला फवारा मारायचा आहे त्याच्यामध्ये काय शेतकरी मित्रांनो, आपल्या इकडे बऱ्याच दिवसापासून सततचा पाऊस पडत आहे, ढगाळ वातावरण आहे, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सोयाबीनमध्ये आपला पहिला फवारणा जो आपण तणनाशका झाल्यानंतर मारतो तो बऱ्याच ठिकाणी मारला गेलेला नाही आहे. आता जो पण तो फवारा मारता तो शेतकरी मित्र तोच मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो की आता आपले बऱ्याचशे शेतकऱ्यांचे सोयाबीन जे आहे हे 25 दिवसाच्या समोर गेलेले आहे शेतकरी मित्रांनो. आता इथून काही दिवसांनी त्याच्यानंतर फुलं कळी लागण्यास सुरुवात होणार, पण बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची वाढ कमी दिसत आहे, सोया आपल्याला झाकलेला दिसत नाही आहे. त्यासाठी आपल्याला काय काय शेतकरी मित्रांनो, आता जो पण तुम्ही फवारा मारा याच्यामध्ये आपल्याला कीटकनाशक, त्याच्यासोबत त्याच्यामध्ये वाढीसाठी एक चांगलं, त्याचे एक बुरशीनाशक असा एक फवारा घ्यायचा. तो आपण कोणता घेतला पाहिजे शेतकरी मित्रांनो, तेच मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सर्वात प्रथम आपल्याला जे याच्यामध्ये आहे सोयाबीनची चांगल्या प्रकारे वाढ झाली पाहिजे, त्याला फुलं लागण्यासाठी मदत केली पाहिजे, यासाठी त्याच्यामुळे आपल्याला अमिनोबेस असा टॉनिक वापरायचा आहे. ते टॉनिक कोणतं शेतकरी मित्रांनो, ते तुम्ही वापरू शकता, इसाबियन त्याच्यामध्ये वापरू शकता किंवा ॲम्बिशन तुम्ही वापरू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही बायोटा यक्स या कोणत्या प्रकारचं टॉनिकचा तुम्ही त्याच्यामध्ये फवारा घेऊ शकता. सोबतच त्याच्यामध्ये अळींचं नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला काय आहे, तुम्ही प्रोपेक्स सुपर प्लस इमामॅक्टिन याचं कॉम्बिनेशन वापरलं तर आपलं चांगला रिझल्ट मिळेल. आपल्या शेतामध्ये कशा प्रकारे अळ्या असतील त्या प्रकारे तुम्ही हे याच्यामध्ये आपण कॉम्बिनेशन वापरू शकता, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेले खोडकिडा खोडमाशीचं पण आपल्याला गॅस पॉयझन असल्यामुळे बरंचसं नियंत्रण मिळून जाणार शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या याच्यात एक बुरशीनाशक वापरायचं आहे, ते तुम्ही अँट्राकॉल जे झिंक बेसमध्ये राहतं, बऱ्याच ठिकाणी कुठं सोयाबीन पिवळे पडलेले दिसून येतील, ते पण याच्यामध्ये कमी होतं शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही अँट्राकॉल 40 ग्रॅम प्रति पंप घ्या, सोबतच त्याच्यासोबत तुम्ही 12-61-0 हे जर का विद्राव खतावर त्याच्यामध्ये ब्रँचिंग करण्यासाठी पण आपल्याला मदत होणार शेतकरी मित्रांनो. तर अशाच प्रकारे आपल्या शेतामध्ये फवारा मारा, त्याच्यामध्ये इमामॅक्टिन किंवा प्रोपेक्स सुपर, इमामॅक्टिन 10 ग्रॅम, प्रोपेक्स सुपर 40 ml, सोबतच इसाबियन ॲम्बिशनसारखं टॉनिक वापरा चांगल्या प्रकारचं, आणि त्याच्यामध्ये 12-61-0 व अँट्राकॉल 40 ग्रॅम प्रति पंप अशा प्रकारे तुम्ही बुरशीनाशक वापरा, जेणेकरून आपल्याला आपल्या सोयाबीनची वाढ चांगली झालेली दिसेल व त्याच्यामध्ये फुटवे पण चांगले दिसेल शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला असेल तर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि जर का या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.